विणकर आर्थिक विकास महामंडळासाठी पाचशे कोटी निधीची तरतूद करण्यास भाग पाडू, कॉम्रेड आडम मास्तर. विणकरांचा मेळावा संपन्न. सोलापूर, दिनांक पाच. महाराष्ट्र शासनाने पहिल्यांदाच विणकरांसाठी विणकर आर्थिक विकास महामंडळाची घोषणा सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी केली. परंतु या महामंडळासाठी अत्यंत तुटपुंजे असे निधीची तरतूद आहे. यामुळे या महामंडळांच्या विणकरांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास होऊ शकत नाहीये. आज महाराष्ट्रात साधारणतः लाखोंच्या संख्येने विणकर आहेत. त्या विणकरांचा मुख्य व्यवसाय हातमाग हाच आहे. हातमाग व्यवसाय हा घरगुती आणि कुटुंबातील सर्वांनी मिळून करण्याचा व्यवसाय आहे. उत्पादनाप्रमाणे मजुरी मिळत नाही, त्यामुळे यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होत नाही. शासनाने दोन जून दोन हजार तेवीस रोजी विणकरांसाठी उत्सव भत्ता महिलांसाठी पंधरा हजार आणि पुरुषांसाठी दहा हजारची घोषणा केली होती. मात्र त्याचा प्रत्यक्ष लाभ सोलापुरातल्या विणकरांना मिळालेला नाही. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत प्रदीर्घ चर्चा व सल्लामसलत करून उत्सव भत्ता मिळवून देण्यासंबंधी तसेच कामगार आयुक्त नागपूर येथे प्रत्यक्ष भेटून चर्चा करूनही सोलापुरातील विणकर उत्सव भत्त्यापासून वंचित राहिले. हा त्यांच्यावरच्या सरकारचा अन्याय दूर करण्यासाठी विणकर आर्थिक विकास महामंडळाच्या निधीत पाचशे कोटी रुपयांची तरतूद करण्यास महाराष्ट्र शासनाला भाग पाडू असा वज्र निर्धार माधवनगर येथील विणकरांच्या यादीत करण्यात आला. गुरुवारी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सोलापुरातील विणकर व हातमाग कामगार यांच्या विविध समस्या व प्रलंबित मागण्यासंदर्भात हातमाग कामगार चंद्रकांत चिटमीर यांच्या अध्यक्षतेखाली मेळावा पार पडला. यावेळी व्यासपीठावर यशोदा दंडी, गजेंद्र दंडी, बालकृष्ण मल्याळ, वीरेंद्र पद्मा, नागनाथ मादगुंडी आदींची उपस्थिती होती. ते बोलताना पुढे म्हणाले की विणकरांसाठी सामाजिक सुरक्षा व त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक सवलती नाहीत. सध्या उच्च शिक्षणासाठी देशांतर्गत दहा लाख व परदेशात वीस लाख रुपये अशी शिष्यवृत्ती मिळते, परंतु ही अत्यल्प असून यात लक्षणीय प्रमाणात वाढ करण्याची गरज आहे. तसेच देशामध्ये सदोतीस कोटी असंघटित कामगार असून त्यांना कायद्याचे कोणतेच संरक्षण नाही. अक्षरशः हे लोक नरक यातना भोगत आहेत. तसेच अठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून किमान प्राथमिक गरजा सुद्धा भागवू शकत नसल्यामुळे आत्महत्या करण्याची वेळ आहे. वास्तविक पाहता यांना आठशे ते अडीच हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळते. गेल्या दहा वर्षापासून पेन्शन वाढवा यासाठी प्रचंड आक्रोश वाढलेला आहे. कित्येक सेवानिवृत्तधारक आपल्या टाचा घासून दगावले आहेत, तरी सुद्धा मायबाप सरकार दया येत नाही. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन विणकर आणि सेवानिवृत्तीधारकांच्या समस्या घेऊन केंद्र सरकारच्या विरोधात जंतर मंतर येथे लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला.
विणकर व हातमाग कामगारांच्या वतीने ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांचा यथोचित सत्कार करून आगामी विधानसभा निवडणुकीत कोणत्याही आमिषांना व प्रलोभनांना बळी न पडता प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा एकमुखी निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. प्रास्ताविक विजय हरसुरे यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बालकृष्ण मल्हार यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन बेलियार, अंबादास गडगी, सिद्धराम गडगी, प्रशांत विटे, सनी कोंढा, प्रकाश कुऱ्हाडकर, नागराज मातगुंडी, बालाजी गुंडे, गोपाळ जगलेर, श्रीनिवास तंगडगी, राम मरेड्डी, अनिल घोडके आदींनी परिश्रम घेतले.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.